रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune Gultekdi, Rahuri तसेच parner येथील आजचे म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कांदा बाजार भाव पाहण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये जो काही आज पाऊस बरसलेला आहे त्याबाबत मी आपल्याला एक विनंती करत आहे. कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की आपल्याकडे किती पाऊस झालेला आहे त्याची माहिती ही टाकायची आहे. कारण मित्रांनो, या आपल्या Majha Baliraja चॅनलवरती शेतकरी मित्र कमेंटही वाचत असतात आणि त्यामुळे किती ठिकाणी पाऊस हा झालेला आहे याची माहिती सर्व शेतकरी मित्रांना ही माहिती होत असते. मित्रांनो, शेतकऱ्याचं या पावसामुळे खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे. शेतकऱ्यांचे सर्व पिके हे उद्ध्वस्त झालेले आहेत. काही ठिकाणी अक्षरशः सर्व पीक हे पाण्यात गेलेलं आहे. मित्रांनो, खूप मोठी हानी शेतकऱ्यांची या पावसामुळे झालेली आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती आपण याची टाकायची आहे. आपलं काही नुकसान झालेलं आहे का त्याचीही माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. तर मित्रांनो, आता हा एवढा मोठा पाऊस सध्या बरसत आहे. या पावसामुळे कांद्याचे भाव वाढणार का असं आपल्या सर्व शेतकरी मित्रांच्या मनामध्ये सध्या येत असेल. मित्रांनो, आता जर तरच्या गोष्टीपेक्षा आपण येणाऱ्या दोन दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा एक येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला नक्कीच या पावसाचा भावावर परिणाम दिसून येईल असं माझं तरी मत आहे. तर मित्रांनो, आता येणाऱ्या दिवसामध्ये नेमकी काय बाजारामध्ये उलतपालत होते ते आपण पाहणारच आहोत. तर आज नेमकी काय बाजाराची परिस्थिती होती ते आता पाहूयात. मित्रांनो, आता सुरुवात आपण करूयात Pune गुलटेकडीतून. Pune Gultekdi 80 गाड्यांची आवक झाली होती. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. टॉप कांद्याचे एक अर्धा लॉट 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune Gultekdi ते कांदे विकले आहेत. तर राहुरी येथे आज 14,863 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीच्या 3505 गोण्या 1205 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर 2 प्रतीच्या 8167 गोण्या 705 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 3154 गोण्या 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी 100 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. 26 कांदा गोण्या 1900 रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे त्याला मिळालेला आहे.
तर पारनेर येथे आज 10,832 गोण्यांची आवक आली होती. 5-10 वक्कल 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी क्वाटा 700 रुपयापासून 1050 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकला आहे. तर मित्रांनो, आपण जे भाव पाहिले Pune gultekdi, rahuri, parner, जर मागील बाजाराच्या तुलनेत भावाची परिस्थिती आजची पाहिली तर काहीही बदल मार्केटमध्ये आज झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.